मुंबई नाशिक महामार्गावर खड्डेच खड्डे. चेरपोली घाटात रस्त्यावर भले मोठे खड्डे. महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता. तातडीने खड्डे भरण्याची स्थानिकांची मागणी. खड्ड्यांमुळे वारंवार होते वाहतूक कोंडी. मुंबई नाशिक महामार्गावर नाशिक व मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळं अपघात होण्याची देखील शक्यता आहे. अनेक गाड्यांचे या खड्ड्यांमध्ये टायर फुटल्याच्या घटना या दोन दिवसांमध्ये घडल्या आहेत. चेरपोली घाटाजवळ महामार्गावर नाशिक आणि मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर हे खड्डे पाण्याने भरले असून यामुळे वाहन चालकांना चालवताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. यामुळे अपघात देखील होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या दोन दिवसांमध्ये अनेक गाड्यांचे या खड्ड्यांमुळे टायर फुटलेत. हे खड्डे तात्काळ भरावे, जेणेकरून अपघात होणार नाही, अशी मागणी आता स्थानिकांकडून करण्यात येत आहे.
शहापूर चेरपोली घाट येथे एवढे मोठे भले भले खड्डे आहेत, याची कोणतरी दक्षता घ्यावी, मोठा अपघात होऊ शकतो.